बाप्पा चालले आम्हाला सोडून आता. जुगार मंडे ना वाजल्या बघा कवर. आता 5 वाजते सकाळचं.
एक का ये एक बघू आता की येते हो.
कांच्या मंदिरात गेलते.
मंदिराने हे मंदिर.
डायरेक्ट इथून. चला लवकर ये.
सगळी बसल्या बघ अशी. मी नाही खेळत पैसे असून पण.
काय?
कटाला जादूटोणा करताना बघ कपाला ना सिक्क लावल्या कला डाबिया म्हणून गडशे आणली वाटते, जरी जरीबुटी आणली.
जादू तो ना.
परला.
जादू तो ना.
त्याला बक्षीस द्या आता. तर नवीन पाहुणा आले आणि पाहुणा खूप लाजतोय. का लाजतोय रे तू? हा सांग सांग पटकन. हे बघ कवरा असते. काही आज पण उठल्यावर आधी जेवायला बसलो आम्ही. काल जागरण होती म्हणून. आणि आलू शेट वारते आता जेवायला. मोदक बसले आमचा मोदक. हे मोदक आमचा.
मला पत कल्याणी पतवले.
बाय. चालला बाबू घरी. तर गाईज आता आम्ही चालल्या आमच्या जुन्या घरामध्ये पाया पडण्यासाठी. आणि बघा अश्विनीने मी आज पण मॅचिंग केलेली आहे. वल्ली काही सगळी पाहुणे आली म्हणून. आता आम्ही पाया पडून घेतो आणि मग निघतो लगेच घरी. गाईज आता आम्ही चालल्या दादासांच्या घरी पाया पडण्यासाठी. मी बघू शकता तुम्ही.
भीती होती, आज तो दिवस आलेला आहे. बाप्पा चालले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पुढच्या वर्षी.
तर गाईज आता आम्ही चालत चालत चालत, बाप्पा गेले रिक्षामध्ये, आशू पण गेली गाडीवर, पण आम्ही चालत चालत. काय दरवर्षी गाडीवर जायचं म्हणून यावर्षी आम्ही चाललो चालत.
छान आहे बघा. पप्पा चालले आम्हाला सोडून आता. थांब ना, थांब ना, थांब ना हिमा, थांब ना, मी करताव ना, सोड ना जरा. अरे अरे अरे.
घे ना, काय शूट घेते, व्यवस्था घे ना. वेगळाच शूट घे. गणपती बाप्पा. पुढच्या वर्षी लवकर या.
बाप्पा बाय बाय. पुढ़च्या वर्षी लवकर या. ये बाय कर, तेव्हा बाय कर, बाय कर बाबू.
घे ना, बुरवताना घे ना. गेलं गणपती. हट. गेलं.
अभी बाप्पा चले गए इसलिए. प्रसादसाठी आवरा तरी. हाय. तर मी बी चालत या. चालत ना चालली लगे गाडी बघला गद्दारी, ए गद्दारी. चला आम्ही चाललो आता. आणि बाबू बघू शकता, तर याला सांगलं जा रिक्षामध्ये, गाडीवर जर नाही. मला कल्याणी जोरला जायचंय कधीपासून. हे बघ काय दाखव तुला, तुझा व्हिडिओ दाखव. आताच घरी आलो ना, वहिनी चाय
हा,
याने का केला एकदम कमी वाला पाहिजे मला. टाकू का ना ही आवरीच 12 महिन्याची.
हा, येईन टाकेन. का?
छोटी घरी चालली, रडते ती, तिला जायची इच्छा नाही अजिबात. आणि बिंदास्त मुलगी आहे, हिला जायचंच आहे घरी, नाही का ना गुड्डी? छोटी बाय, मिस you. बिचारी, भेटू आपण हा लवकरच, बाय.
आई चालली घरा. आई थांब ना, जांभया कधी तिथं उभी राहा.
सगळी चालली, चला चला, घर खाली चला चला, एक साथ निघा. Bye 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 Chhotu Botu bye, Guddi bye, Mayur bye. चला सावकाश जा.